अकोला जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सुंबा येथील आरोपी विलास नारायण तायडे, वय वर्ष बेचाळीस, त्यांच्यावर हिवरखेड पोलीस स्टेशन येथे मागील दोन हजार एकवीस या वर्षी तीनशे शहात्तर, तीनशे तेवीस भादवीसह विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर सदर न्यायालयाने आरोपीला अमरावती येथील मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आली होती. आरोपीला हेड इंजुरी असल्यामुळे अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार करता दाखल करण्यात आले होते. मात्र एकोणतीस एप्रिलच्या मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास पोलीस कर्मचाऱ्याला झोप लागल्यामुळे आरोपीने पोलीस कर्मचाऱ्याच्या खिशातून चाबीचा गुच्छा काढून आरोपी हा कुलूप खोलून फरार झाला. या घटनेमुळे जिल्हा रुग्णालयाच्या परिसरात एकच खळबळ उडाली होती. ही घटना कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत येत असल्यामुळे आता पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. विशेष म्हणजे पोलिसांच्या बंदोबस्तात आरोपी हा रुग्णालयात उपचार घेत असताना सुद्धा पोलिसांना तुरी देऊन कसा काय फरार झाला हा एक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
किती झाली?
हं.
कितीचा टायमिंग होता?
टायमिंग ते सर ते जे होते ना, त्यांचं नाव नाही माहिती मला, तर साडेचारचा टायमिंग सांगत होते.
साडेतीन.
हं. परंतु आम्हाला साडेचारला नाही सांगितलं त्यांनी.
हं.
सकाळी सांगितलं एकदम साडेसहाला, जेव्हा इंजेक्शनचा टायमिंग झाला ना आमचा, तेव्हा सांगितलं.
अच्छा. अच्छा.